श्री स्वामी समर्थ. पांडुरंगाच्या पायाखालची भाग्यवंत असलेली वीट याविषयी आज जाणून घेऊया. ही वीट म्हणजे नेमकं आहेत तरी कोण? तर ही स्कंद पुराणातील एक कथा आहे. फार पूर्वी उदरासूर नावाचा महाभयंकर राक्षस होता. त्याला तीन तोंडे होती. तो खूप पराक्रमी असल्यानं त्याला इंद्रपद आपल्याकडे असावे अशी इच्छा निर्माण झाली. त्यामुळं इंद्रपदासाठी घोर तपश्चर्या त्यांनी सुरू केली. कठोर अशी त्याची असलेली ही तपश्चर्या अन्न पाणी न घेता एका पायावरती उभा राहून तो करू लागला. अशी त्याची तपश्चर्या पाहून इंद्रदेवाला याचं संकट वाटू लागलं आणि त्यामुळे माझे इंद्रपदही धोक्यात येईल असं त्याला वाटू लागले. म्हणून त्याने आपल्या एका सेवकाला सांगितले की या राक्षसाचा वध कर. एके दिवशी तो उदरासूर नावाचा राक्षस ध्यानस्थ बसलेला असताना त्या सेवकाने या राक्षसाची तीनही मस्तक धडापासून वेगळे केले व ते तीनही जमिनीवर पडले. त्यानंतर ही तीनही शिरे गदागदा हसू लागली. त्याचवेळी राक्षसाने शाप दिला की हे इंद्रदेवा, तू महाघातकी आहेस. मी ध्यानस्थ बसलेलो असताना तू माझा वध केला आहे आणि याचमुळे तुला घोर ब्रह्महत्येचे पातक लागले आहे. त्यामुळे हे मूर्खा, मी तुला शाप देतो, तू मृत्यूलोकात दिंडीरवनात वीट होऊन पडशील. असा शाप देऊन त्यांनी प्राण सोडला. अशी शापवाणी ऐकून इंद्राला खूप वाईट वाटलं. त्यामुळे तो शोक करू लागला. मग इंद्राने यामधून मार्ग काढण्यासाठी देवाधिदेव श्री विष्णूंची प्रार्थना केली. त्या ठिकाणी मग श्री विष्णूंनी त्यांना सांगितले की मी तुझा उद्धार नक्की करेन. मग त्यानंतर इंद्रदेव हे वीट बनून पंढरपूर येथील भक्त पुंडलिकाच्या आश्रमात येऊन पडले. काही काळानंतर भगवान श्रीकृष्ण पत्नीला शोधत शोधत दिंडीरवनात येऊन पोचले. त्यानंतर ते भक्त पुंडलिकाच्या भेटीसाठी त्यांच्या आश्रमामध्ये आले आणि पण भगवान श्रीकृष्ण जेव्हा आले त्यावेळी भक्त पुंडलिक हा त्यांच्या आईवडिलांच्या सेवेत व्यस्त होते. त्यामुळं भगवंत आलेले पाहूनही त्याने जवळच पडलेली वीट भगवंतांकडे म्हणजे श्रीकृष्णांकडे, पांडुरंगांकडे फेकली आणि सांगितलं, माझी सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहा, मी आता उठून तुम्हाला आसन देऊ शकत नाही. असे आपल्या भक्तांचे शब्द ऐकून भगवान श्रीकृष्ण या विटेवर उभे राहिले. हे आज तागायत तसेच उभे आहेत. आपण आजही सर्व भक्त भगवान श्री परमात्म्याचे याच विटेवर उभे असलेल्या पांडुरंग रूपात दर्शन घेत आहोत. त्यामुळं ही पौराणिक माहिती आहे, त्यानुसार ही कथा तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. माहिती आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल.